नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं युट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे एल आय सी कॉलनी बलदवा नगरमध्ये ग्राउंड फ्लोअरला two B H K flat विक्रीसाठी आलेला आहे. ज्यांना कुणाला खरेदी करायचं असेल त्यांनी आपलं ऑफिस आहे शिवाजी महाराज चौकामध्ये, त्या ठिकाणी आधार कार्ड, झेरॉक्स कॉपी, पासपोर्ट साईजचे दोन फोटो तुम्हाला लागतील. रजिस्ट्रेशन केलं तर तुम्हाला ही प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. फक्त सत्तावीस लाखामध्ये two B H K ground फ्लोअरला flat विक्रीसाठी आपल्याकडे आलेला आहे. मेन जो नाईक चौक आहे, नाईक चौकच्या लोकेशनपासून एक दोन किलोमीटर डिस्टन्स आतमध्ये आहे. ज्यांना कुणाला ग्राउंड फ्लोअरला फ्लॅट पाहिजे त्यांच्यासाठी खूप चांगला फ्लॅट आहे. लवकरात लवकर संपर्क करा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं युट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे आंबे एल आय सी कॉलनी बलदवा नगरमध्ये, एल आय सी कॉलनीमध्ये गेल्यानंतर रुद्रेश्वराचं मंदिर आहे. रुद्रेश्वर मंदिर रुद्रेश्वर चौकाच्या पाठीमागे डिस्टन्स आहे. स्वप्नपूर्ती अपार्टमेंट आहे. त्या ठिकाणी अगदीच चांगल्या लोकेशनमध्ये आणि ग्राउंड फ्लोअरला आपल्याकडे two B H K flat विक्रीसाठी आलेला आहे. ज्यांना कुणाला फ्लॅट खरेदी करायचा असेल त्यांनी त्यांनी लवकरात लवकर आपलं ऑफिस आहे शिवाजी महाराज चौकामध्ये, त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन करून हे प्रॉपर्टी तुम्ही व्हिजिट करू शकताय. सेमी फर्निचर आहे, समोरच्या बाजूला बघू शकताय. या ठिकाणी देखील थोडं फर्निचर केलेलं आहे, टी व्ही पॅनल बनवलेलं आहे आणि टू बी एच के आहे विशेष म्हणजे, आणि ग्राउंडलाच आहे. ज्यांच्या घरी ओल्ड एज आहेत, आई वडील ज्यांच्यासोबत राहत आहे त्यांच्यासाठी खूप चांगली संधी आहे, कारण ग्राउंडलाच असल्यामुळं लिफ्टची तुम्हाला व्यवस्थ गरज त्या ठिकाणी भासणार नाही आणि किंमत पण अतिशय योग्य आहे. फक्त सत्तावीस लाख रुपयामध्ये तुम्हाला हा two B H K flat मिळणार आहे. ज्यांना कुणाला लोन करून पाहिजे असेल, त्यांच्याकडे दोन लाख, तीन लाख, पाच लाख रुपयेपर्यंत अमाऊंट आहे, त्यांना लोन करून पाहिजे तर त्यांच्यासाठी देखील हे फॅसिलिटी अवेलेबल आहे. त्यामुळे तुम्ही लोन करून देखील हे प्रॉपर्टी खरेदी करू शकताय. मित्रांनो, बऱ्याच वेळेस लोनच्या प्रॉपर्टी अवेलेबल होत नाहीत, परंतु आत्ता आपल्याकडे प्रॉपर्टी लोन करून अवेलेबल आहे. त्यामुळे लवकरात लवकर संपर्क करा, जेणेकरून तुम्हाला हे प्रॉपर्टी खरेदी करण्यासाठी मदत होईल. त्यासाठी आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. आधार कार्ड, झेरॉक्स कॉपी, पासपोर्ट साईजचे दोन फोटो तुम्हाला त्या ठिकाणी लागतील आणि रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला हे प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. धन्यवाद.